जय हिंद मित्रांनो, मी गंगाधर सुरसे, संचालक The Yoddha Career and Sports Academy आणि एक्स आर्मी छत्रपती संभाजीनगर. तर आज आपण वनरक्षकचा जो वेळापत्रकमध्ये बदल झालेला आहे त्याबद्दल थोडीशी चर्चा करू आणि ट्रॅकबद्दलसुद्धा चर्चा करू. त्याच्यानंतर तुमची थांबण्याची व्यवस्था कुठं तुम्हाला ऑप्शन्स आहे ते आपण सुद्धा बघूया. तर सर्वप्रथम आपण बघूया वेळापत्रक. तर वेळापत्रकमध्ये बदल झालेला आहे आणि मी कन्फर्म केलं तर त्यांनी सांगितलं की जे मेल्स वगैरे आलेले आहे ते बरोबर आहे, पण तरी पण तुम्हाला जे मेल आलेले आहे त्या मेलवरती एक लँडलाईन नंबर दिलेला आहे. तर त्या लँडलाईन नंबरवरती तुम्ही फोन करून कन्फर्म करू शकता. ठीक आहे. आणि ज्यांचे ग्राउंड पाचला होते त्यांचं ग्राउंड सहाला राहील आणि ज्यांचं नऊला होतं त्यांचं आठला राहील. तुम्हाला तुमच्या हॉल तिकीटमध्ये दिलेलं आहे. आणि परत एकदा तुम्हीसुद्धा कन्फर्म करून घ्या, कारण की तुम्हीसुद्धा कन्फर्म करणं खूप गरजेचं आहे. आणि कन्फर्म करण्यासाठी तुम्हाला वरती जे हॉल तिकीट आलेले आहे त्या हॉल तिकीटच्या वरतीच फर्स्टमध्ये वरती वरच्या साईडला छत्रपती संभाजीनगरचा लँडलाईन नंबर दिलेला आहे फॉरेस्ट ऑफिसचा. तर तुम्ही तिथं पण जाऊन तिथं त्या नंबरवरती फोन करून इन्क्वायरी करू शकतात की हे चेंजेस झालेले का. मी माझ्याकडून इन्क्वायरी केलेली आहे, त्याच्यामध्ये चेंजेस झालेले आहे. आणि माझं पण ग्राउंड हे पाच तारखेला होतं, माझ्या पण ग्राउंडमध्ये चेंजेस झालेले आहे आणि मलासुद्धा सहा तारखेचं मेल आलेला आहे. त्याच्यानंतर जर आपण बघितलं सहा तारखेला सकाळच्या सहा ते नऊच्या शिफ्टमध्ये आठशे जणांना ग्राउंडसाठी बोलवण्यात आलेलं आहे आणि नऊ वाजायला आठशे जणांना ग्राउंडसाठी बोलवण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर सात तारखेला पण ग्राउंड आहे आणि आठ तारखेला सुद्धा ग्राउंड आहे. जर आपण दिनांक आपले कन्फर्म झालेले आहे की कधी कधी ग्राउंड राहील, तर संख्या आपण बघितले जे किती सहा तारखेला सोळाशे जण टोटल आहेत इन्फॉर्मेशनच्या अनुसार. आणि त्याच्यानंतर जर तिथं थांबण्याचं जर आपण बघितलं तर थांबण्यासाठी तुम्हाला जे Shendra D M I C Delhi Mumbai industrial corridor त्याचं जे मेन गेट आहे त्या गेटसमोरच तुम्हाला भरपूर भरपूर तर नाही पण थांबण्यासाठी हॉटेलची व्यवस्था आहे, पण मला नाही वाटत ते एवढे सफिशियंट असतील बाहेरच्या लोकांना थांबण्यासाठी. आणि तुम्ही पूर्वीच बुकिंग करून टाका किंवा एम I D सीमध्ये पण सुद्धा चांगली स्वच्छ जागा आहे. तुमच्याकडं जर अंगावर घेण्यासाठी खाली टाकण्यासाठी जर चांगलं सामान वगैरे असेल तर तुम्ही तिथंसुद्धा झोपू शकतात. आणि त्याच्यानंतर ज्यांचं सहा वाजायला ग्राउंड आहे त्यांनीच तिथं थांबावं, बाकीच्यांनी बाकीच्यांना काही प्रॉब्लेम असेल थांबण्यासाठी बाहेरच्या लोकांना तर आपण आपल्या अकॅडमी थ्रू त्यांचं राहण्याची व्यवस्था करू. ज्यांचं नऊ वाजायला ग्राउंड आहे त्यांनी मग ते इथून सकाळी सहाला उठून सातला रिक्षा पकडून आणि एका तासामध्ये किंवा पाचला उठून सहाला रिक्षा पकडून तुम्ही दोन घंट्या पहिले ग्राउंडला पोहोचू शकतात, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्याच्यानंतर आपण जर बघितलं ट्रॅक, ट्रॅकचा मी व्हिडिओ टाकलेलाच आहे यूट्यूबला, पण तो थोडा अंधार आहे, पण मी तुम्हाला असं समजवतो की आपण बघितलेलं आहे की सर्वांनी डॉक्युमेंटेशनसाठी आले होते छत्रपती संभाजीनगरला, तर सर्वांनी ट्रॅक बघितलेला आहे. वनरक्षक विभागाने आपल्याला जो ट्रॅक दिलेला आहे पार्किन्सन कंपनीपासून तर पुढं समृद्धी महामार्गाला तो रस्ता कनेक्ट होतो, तो एम I D सीमधला सरळ सरळ आहे. त्याला टोटल चार चौक आहे, म्हणजे चार ज्यांचं पाच किलोमीटर ग्राउंड आहे त्यांना टोटल चार चौक पार करायचे आणि चौथ्या चौकानंतर तुम्हाला सातशे ते आठशे मीटर पुढं चढ आहे, तर तिथं थोडासा स्टॅमिना वाचवून ठेवा. आणि जाताना कुठेही लेफ्ट राईट वगैरे घ्यायची काही गरज नाही. चौक खूप मोठे मोठे, तर तुम्हाला थोडंसं टर्न घेऊन आणि मग सरळ परत जावं लागेल. तर तुम्हाला थोडंसं तिथपर्यंत स्टॅमिना वाचवून ठेवावं लागेल आणि तिथपर्यंतच तुम्हाला ओढावं लागेल, कारण की पुढं शेवटी शेवटी सातशे आठशे मीटर ओढायला खूप त्रास होतो आणि त्याला तिथं खूप टाईम पण स्पेंड होतो. आणि मुलींचं जर बघितलं तर मुलींसाठी खूप मस्त रूट आहे, चांगलं आहे, त्यांना एवढं काही नाही आहे, जास्त मोठा चढ नाही आहे किंवा जास्त मोठा उतारसुद्धा नाही आहे, त्याला प्लेनच म्हणता येईल. त्यांनासुद्धा तीन चौक पार करायचे आहे. तीन चौक पार केल्यानंतर एक दीडशे ते दोनशे मीटर किंवा तीनशे मीटरवरती फिनिशिंग राहील. आणि ग्राउंड खूप म्हणजे ग्राउंड काय रोड खूप चांगला आहे, तो रूट खूप चांगला आहे ट्रॅक. आम्ही तिथं दोनदा पळालेलो आहे आणि टायमिंगसुद्धा काढलेला आहे. तर तिथं लाईट्स वगैरे पण आहे, पण एवढे सफिशियंट नाही. पण मला असं वाटतं की वनरक्षक विभाग हे त्याची पूर्ण तयारी करतील, कारण की अजून त्यांच्याकडं तीन चार दिवस आहे आणि ट्रॅकसुद्धा मार्किंगसुद्धा करून ठेवतील. तर तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. तुम्हाला काही क्युरी असेल तर नक्कीच कमेंटमध्ये मॅसेज करा. मी माझं शंभर टक्के प्रयत्नाने तुमची जेवढी माहिती तुम्हाला जेन्युइन माहिती देण्यात येईल तेवढी माहिती शंभर टक्के देईल आणि माझ्याकडून जेवढी हेल्प होईल, तुम्हाला जर इथं थांबण्यासाठी काही प्रॉब्लेम आहे छत्रपती संभाजीनगरला तर मी तुमची राहण्याची व्यवस्था करून देईन, काही प्रॉब्लेम नाही. एक रात्र तुम्हाला फक्त थांबायचं आहे. सकाळी इथून तुम्हाला एक पंधरा किलोमीटर बारा किलोमीटर आहे तर तुम्हाला एक तास लागेल एम I D सीला जायला. तुम्ही सकाळी पाचला जरी उठले तरी एका तासामध्ये सहा साडेसहापर्यंत एम I D सीला पोहोचतात. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ग्राउंडवर आपल्याला दोन तास पहिले पोहोचायचं आहे. त्याच्याबरोबर त्यांनी तुम्हाला हॉल तिकीटच्या खाली डॉक्युमेंट्स पण सांगितलेले आहे की हॉल तिकीट पाहिजे. आणि शक्य झालं तर जे आपल्याला मेलमध्ये पाठवलेलं आहे पहिलं पेज ते सुद्धा तुम्ही प्रिंट करून घ्या आणि ज्या पेजवर तुमचं नाव आहे त्या पेजची एक प्रिंट काढून घ्या शक्य झालं तर. असं काही नेसेसरी नाही आणि त्यांनी काही सांगितलेलं नाही आहे. तर आपलं जे परीक्षेच्या टायमाचं हॉल तिकीट आहे ते एक I D proof आणि त्या मेलमध्ये सांगितलेल्या डॉक्युमेंटेशनच्या हिशोबानं फिटनेस सर्टिफिकेट एवढे कागदपत्र ठेवा आपल्याजवळ. मला असं म्हणायचं की कागदपत्राची फाईलच ठेवून घ्या, कोणत्या वेळेस कोणत्या कागदपत्राची गरज पडेल याची काही शक्यता नाही आहे. त्याच्यानंतर टायमिंग वगैरे चांगला येणार आहे तुमचा, जवळजवळ पंचवीस ते तीस सेकंदाचा फरक पडेल. फक्त शेवटी तुम्हाला आपली एनर्जी वाचवून ठेवा. नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये टायमिंगमध्ये तुमचा टाईम कमी होईल आणि तुम्हाला मार्क जास्त मिळतील. तर तुम्हाला सहा आणि सात आणि आठ फेब्रुवारीला होणाऱ्या ग्राउंडसाठी बेस्ट ऑफ लक. आणि काही प्रॉब्लेम असला, काही तुम्हाला विचारायचं असलं तर मला कमेंट करा, मॅसेज करा. आणि माझा मोबाईल नंबरसुद्धा आहे शहाण्णव अठ्याहत्तर बावीस सत्तर त्र्याहत्तर आणि सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी एकोणसाठ त्र्याहत्तर. जय हिंद.